मी गायक Akash Chavan, बेलाटी तांडा, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. खास करून आईसाठी कविता. आई तुझ्या नसण्याचा फार त्रास होत आहे. आई तुझ्या नसण्याचा फार त्रास होत आहे. आम्ही फक्त घराच्या भिंती रंगवून रंगीत करू शकलो, पण तुझ्या विना आमचे जीवन बेरंग झालंय ग आई, बेरंग झालंय ग आई. खरंच तुझ्या विना घराला घर पण नाही ग आई. आई जशी विठ्ठलाच्या मंदिराची सेवा केलीस ती जनाबाई, तशी संत सेवालाल मंदिराची सेवा केलीस तू माऊली राधाबाई, माऊली राधाबाई. पण आज त्या मंदिराचे अंगण तुझ्या विना अधुरा वाटतंय ग आई, अधुरा वाटतंय ग आई. तू गोर गरीब लेकरांना घातलेलं अन्नदान, घरी आलेल्या माणसांना तू दिलेलं दान, गावातील लोकांना दिलेला मान, ते आज फार आठवण काढून रडतात. तसेच पारधी परडीवाले सुद्धा तुझी आठवण काढून रडतात आणि आम्हालाही रडवतात ग आई, आम्हालाही रडवतात. बाबांना तुझं रागावन फार आठवतंय, सुरेशला तुझं शेळी मागे वनवन करत फिरणं फार आठवतंय, रेश्मा ताईला तुझं लाख मोलाचं शिकवणीचे बोल फार आठवतंय, ईश्वरीला तुझं घराला गजबजलेला आवाज फार आठवतंय आणि मला तुझ्या डोळ्यातील अश्रू फार आठवतंय. तसेच तू डब्यात दिलेलं 1 रुपया पण लाख मोलाचं रुपया फार आठवतंय ग आई, फार आठवतंय ग आई. आई तुझ्या नसण्याचा फार त्रास झाला आहे, तुझ्या नसण्याचा फार त्रास होत आहे, तुझ्या नसण्याचा फार त्रास होणार आहे. आई तू कुठे आहेस, ये लवकर, आई घरी ये तू लवकर.